डॉक्टर सचिन पावडे यांनी बजावला मतदानाचा अधिकार. वर्ध्यात अपक्ष उमेदवार डॉक्टर सचिन पावडे यांनी मतदानाचा हक्क बजावला आहे. सचिन पावडे हे वर्ध्यात अपक्ष म्हणून रिंगणात आहे. भाजप आणि काँग्रेस यांच्या विरुद्ध अपक्ष उमेदवार म्हणून तिहेरी लढतीचे चित्र असताना डॉक्टर सचिन पावडे यांनी आपल्या आई वडील आणि पत्नीसह मतदार केंद्रावर पोहोचून मतदान केले आहे. लोकशाहीच्या उत्सवात सहभागी होण्याचे आवाहन डॉक्टर सचिन पावडे यांच्याकडून करण्यात आले आहे.
नक्कीच आज आम्ही आता म- मतदान करायला आलो आहे आणि मतदानाचा अधिकार आमच्या सर्व कुटुंब कुटुंबियांनी बजावलेला आहे. मी या ठिकाणी सर्वांना आवाहन करू इच्छितो की ही आप आपला जो प्रत्येक म मत हे महत्त्वाचं आहे, त्यामुळे प्रत्येकाने आपलं मतदान आज आपल्या सत्सद विवेक बुद्धीला जागून मतदान करावं आणि आपल्या देशाच्या भविष्यामध्ये आपला हातभार लावावा.